Geo Marathi, ते धडक ते धडक.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते, तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता: सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे नियोजन करून पाटील गट सज्ज झालाय. ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिला वर्गाने उत्कृष्ट कार्यक्रम पार पाडलाय. माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील यांच्यासह शेकडो महिला यावेळी उपस्थित राहिल्यात. तर हळदी कुंकू कार्यक्रमासह विविध कार्यक्रम राबवून नारी शक्ती चांगलीच ॲक्टिव्ह झाली आहे. या कार्यक्रमादरम्यान तृतीय पंथीयांना देखील महिला वर्गाकडून सन्मानित करण्यात आलंय.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी,
संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करून पाटील गट सज्ज झाल्याचे पाहायला मिळाले. ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्रीताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली महिला वर्गाने उत्कृष्ट कार्यक्रम पार पाडला. माजी नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील, प्रणितीताई पाटील, मनीषाताई शितोळे यांच्यासह शेकडो महिला यावेळी उपस्थित राहिल्यात. यावेळी हळदी कुंकू कार्यक्रमासह संगीत खुर्चीसारखे अन्य कार्यक्रम राबवून नारी शक्ती चांगलीच ॲक्टिव्ह झाली. एकूणच हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून कस्तुरी महिला फाउंडेशनच्या वतीने पाटील गटाच्या महिला मंडळींनी परिसरातील महिलांच्या गाठीभेटी घेऊन यंत्रणा सज्ज केल्याचे पाहायला मिळाले.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.